हसत कसं पण हसा घ्या इकडे बघून शिना. सगळीच हसत नाही, कोणच हसत नाही, सगळे बघून हसा बर.
तर आज सकाळी मला बोलवून घेतलं होतं बघा फोन करून शिना की माझी आत्या आहे तिकडं, चुलत बहीण आहे तिकडं पण आत्या आहे.
हा उठा आता, झालं, येऊ द्या सगळ्यांना.
थोडक्यात माझं माहेर घर म्हणलं तरी चालेल, सगळी माझी माझी आहे ती. सकाळ सकाळी फोन केल्यामुळं मी पण लवकर गेली का म्हणजे इथं पण कामं होती, पण त्यांनी त्या कामातनं पण मला घालवलं.
सारखा की सगळ्याला येऊ द्या, पूजा करू द्या.
तर हे बामण मामा आणलं होतं, पूजा फिजा झाली चांगली. आता बायका पण आल्या त्या बऱ्याचशा आहेत त्या सगळ्या, म्हणजे आहेत त्या. काय बाय सांगितलेलं सवासणी आल्या नव्हत्या अजून, म्हणजे जी काय लांबच्या ही आहेत त्या ती, आणि ज्या काय आलेल्या आहेत त्या ती इथं काय बसल्या त्या जरा बाहेर काय बसल्या त्या, कारण की इथं लेकरं ही आहे ती. पूजा पण झाल्यावर जरा इकडं तिकडं झाले ती. आता काय करते ती काय नाही बघूयात. अहो, पूजा तर झाली, साडी ही नेसवली केळीला.
नाही काय करत, काय करते?
बघताय तुम्ही बाया उभारल्या त्या सगळ्या, की ही पण आपल्याच आहेत त्या पाहुणूबाई.
अगरबत्ती फोळ.
ह्या दोघीजणी ह्या ह्या आणि ह्या दोघीजण जावा जावा त्या उभारलेल्या, सगळे आपली जायती. आता ही नाती जर सांगायला गेले तर नाती आहे ती दुईखंड, त्यामुळं कुठलं नातं सांगावं त्याचं कोडं पडतं या. त्यामुळं नातं काय आता तुम्हाला मी सगळं सांगत नाही. ही भाचा आहे बघा, ही भाच्याचं पोरगं आहे एक, बघा कसं उड्या मारतंय ही लेकरू. ही गणसूचं काय.
तर बायांचा चालू आहे बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा चालू आहे बघा. आणि हिला सकाळी सांगितलं होतं घरी स्वयंपाक करून जा, जाय जाय सवासणीला, तर नाही म्हणली, लवकर जाऊन स्वयंपाक बनवायला जाय तिथं, चला मला सोडून या. मी सोडाय आलो नाही म्हणून ही माझ्यापासनं रागानं निघून गेली.
<laughs>
आणि रागानं निघून जाऊन इथं यावं का हे यांचा केळीचा म्हणजे काय ती म्हण आहे,
अय दाजी, या की फोटो काढू द्या एक जोडीनं. दाजी फोटो काढू द्या की या.
ती वटी भरते ती ना केळीची पहिल्यांदा,
केळीची ओटी भरते ती, केळी
बघ या गे.
हां साडी ही निसवून शिना
येली आता. आणि हिनी सवासणी बायका बी भरपूर सांगितली ती बरं का,
दिदे, ए दिदे, ये गे इकडे, फोटो
लय सांगितले त्या
भरपूर आलीत.
काढू दे एक.
सवासनी. आणि स्वयंपाक पण एकदम मस्त केलाय.
सर.
म्हणजे गेल्यावर <laughs> हां
ही स्वयंपाक करू लागाय गेली होती आणि स्वयंपाक करू लागून नंतर परत आता तिथे केळीच्या रानात आलीत सगळी आणि मला फोन केला या म्हणून पूजा चालू आहे. तर इथं आता तुम्ही बघितलं होतं महालक्ष्मीची पूजा झाली आणि आता ही बायांचा सगळ्या हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. एकामेकीला हळदी कुंकू लावते.
हां हळदी कुंकू लावते ती आता. आणि ती केळीला हळदी कुंकू लावून म्हणजे ज्या केळीला आपण हे केले ना, वटी भरली ना, तिथून हळदी कुंकू लावत येते ती. काय ती धन असो काय ती, म्हणजे ती बामण मामांनी जे काय सांगितलंय तसं करायला लागली ती. आता सगळीच बघा त्याकडला जाते ती आणि त्याकडंच ना अजून ह्याकडला येते ती. भारी वाटतंय मित्रांनो, आपलं ते आपलं असतंय, आपले जी सर येत नाही. ही हाय कोमा.
हळदी कुंकू लावती ती, मलाच लावती बरं का कुंकू. चालली ती आता बघा सगळी. तर चला आपण पण जाऊया तिकडं. सगळ्या गेल्या त्या तिकडून, कारण की ते म्हणा जेवढी म्हणजे केळीची जेवढी रोपं आहे ती, झाडं आहे ती, तेवढ्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. जिथून म्हणजे ज्या केळीला साडी नेसवली त्या केळीला, केळीपासनं ती मागं जेवढी केळ आहे त्यांना पाणी घालावं लागतं. मग तिथं 7
11 रोप आहे ते
इकडे बघा जरा.
हां 11 रोपा.
11 झाडांना पाणी हळदी कुंकू लावायचं.
हा वता वता.
हां, ह्या मावशी आपल्या गावातल्या आहेत बरं का, बघते त्या बघा कशा गावातल्या आहेत ह्या.
हा होय होय, एक नंबर पाठवते, सगळीकडे दिसतंय.
गावातल्या पण काय बाय सांगावं लागते त्या, काय बाय पाहुणे त्या, ही मावळण आहे इकडं, ही पण आपल्याच आहे त्या बरं का. ह्यात सगळ्या पै पाहुणी पण आलेली काय आहे ती. ही ह्यांच्या म्हणजे माझ्या मावळणीची पुरगी आणि ह्यांच्या मेहुणीची पुरगी. आमची नात्यात म्हणजे सुतोड्यात गुतोडा असल्यामुळं काहीच कळत नाही. सगळे नाती जवळची येते आमची, पण माणसं एकदम प्रेमळ आहे ती. खरंच ह्यांच्यापाशी एवढी माया ममता इतकी आहे की त्यांची माया ममता बघून आपल्या डोळ्यात पाणी उभं राहील, एवढी एवढी ह्यांच्यापाशी माया ममता आहे. ह्यांचं प्रेम बघून, ह्यांची आपुलकी बघून खरंच प्रत्येकाच्या घरात असं असावं वातावरण की कधी कुणाला म्हणजे त्यांच्यात असं वाईट बोलणं म्हणा काय नाही, हसून खेळून सगळी गोविंदानं आनंदानं सगळी असते ती.
इकडे बघायचं जरा लावताना लावताना थोडं. हा हा हा, असू द्या. हा काय होत नाही.
त्यांच्यापाशी खरंच माया प्रेम लय आहे.
इकडे बघाय थोडं.
त्यांची माया प्रेम बघून शिना
आता तू त्यांना इकडं बघ इकडं बघ म्हणती म्हणल्यावर बघती ती तुझ्याकडे.
हस की अगं तू, अगं तू हस की पण.
बघते ती घेऊ माझ्याकडं पण. <laughs> माझ्याकडं पण बघते ती. माझ्याकडे कशी बघत नाही ती. दिवस उगवाय माझ्या मावळणीनं फोन केला या मावळणीच्या, म्हणजे मावळणीनं मावळणीच्या सुनाला सांगितलं फोन कर, त्यांनी दिवस उगवायला फोन करून शिना सांगितलं.
बायांचा कालवा आहे, सगळे आपल्या इथे मावळण आहे, पाहुणे जायते आपल्या सगळ्या.
बघा माझ्याबद्दल काय तर त्यांच्या मनात प्रेम असेल का नसेल, हा उगाच फोन.
आणि ह्याच मावळणी यात काल गेली होती बघा बोकड खायला, ही माझा शनिवार होता.
हा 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 ह्या मावळणीच्यात
तर ही आपल्याला
लाजते त्या सगळ्या
कुठलंही कार्यक्रम असू द्या, कुठली जरी अडचण आली तरी सुद्धा म्हणजे खचू देत नाही ती, अडचणीला उभा राहते ती, भिऊ नको म्हणते ती.
कसलंही कार्यक्रम असू द्या काही असू द्या विसरत नाही ती.
म्हणजे असं सारखं चांगलं सल्लं चांगलं देणार, सारखं असं चांगलं सांगते ती, असं कर अशानं असं होतं. कुठल्यात कधी खचू देत नाही ती. जरी कमीपणा असं जरी वाटला मला तर मला म्हणते ती, तू तिथं थांबू नको, जे ती काय तू करते ती बरोबर आहे.
हे थांब थांब थांब.
अशी सांगणारी पण माणसं पाहिजे तेव्हा
आला
पाठिंबा सहकार्य.
पाठिंबा. आणि मला पाठिंबा माझ्या मावळणीचा भरपूर आहे आणि आतापर्यंत पण होता, मी अजून पण सांगते आणि इथून पुढे पण राहणार आहे.
एक नंबरच नेसवली आहे ना. हा खरोखर वाटतंय आहे ना.
बघा ती साडी ही नेसलेली कसं किती भारी वाटते, साक्षांत लक्ष्मी आल्यागत वाटतंय, साक्षांत लक्ष्मी इतकं भारी वाटतंय.
हा एक नंबर. नाही खरंच वाटतंय तसंच, साक्षांत लक्ष्मी उभारल्यागत दिसतंय.
तिथं गेल्यानंतर ना खरंच काय मला आठवलं पण नाही आणि घरचं तर काय ध्यानातच आलं नाही. ह्यांना बोलवून घेतल्यानंतर ना तिथंच रमलो सगळीजण, कारण की कसं असतंय बघा आता ती साडी नथ बघा, ती नथ नथ म्हणजे घातलेली आहे ना ती दाखवते ती आत्या, ही आत्या आहे बघा माझी, कशी आहे ते बघा.
दिसतंय का नाही खरं बोलायचं? हा नथच दिसना. थांबा की, ती काय हाय नथवर काढा जरा. अंगात तशी एकदम बेस्ट दिसतंय.
तुझ्या ते माझी बहीण आहे.
हां, हे आमच्या नात्यातलं सुतुड्यात गुतुडा आहे व, काय करायचं सांगा.
दोघी बहिणी
ह्यांची बहीण आणि माझी मावळण आहे.
ही पण मावळणच आहे बघा.
दोघी बहिणी बहिणी जरा जवळ उभा राहावा गे.
सगळी आपली
आणि ही आमची बाची.
मावळणी माझ्या दिसू दे, बघू द्या जरा.
हे बघा ह्या बाची बाय ह्यांच्या सगळ्या नात्यात आमच्या मित्रांनो सितोड्यात गुतोडा आहे. मगाशीच तुम्हाला मी सांगितलंय. तर इथं बाया सगळ्या झाल्या त्या गोळ्या, कारण की आता म्हणजे आपलं बामण मामा जे आहेत त्यांनी सांगितलंय 7 जणी सवासनी हळदी कुंकू लावा केळीला, म्हणून शिना 7 जणी सवासनी तिथं गोळा झाले त्या, त्या लावते त्या हळदी कुंकू. मी पण हो का हाय आता लावायला लागली हळदी कुंकू. तर सगळ्या जणी लावते त्या म्हणल्यावर मला पण लावावंच लागणार आहे की, तसं मागं थांबून चालतंय वे.
नाही नाही, तुला तर पहिल्यांदा जावं लागणार आहे, कारण तू सकाळपासून इथंच आहे ना.
मग मग आता काय करायचं?
तू आमचा विचार केला का?
नाही केला, नाही केला.
हा, तू तुझ्या मावळणीच फक्त बघितलं.
एखाद दिवशी नवं एखाद दिवशी माहेरात गेलं तर काय होतंय तुम्हाला? आ काय होतंय मग?
काय होतंय? काय होत नाही. तू आम्हाला उपाशी मारत जा आणि माहेरात जाऊन बसत जा.
काय नाही, आता टचून जेवायचं.
अजून आम्हाला म्हणते तिकडे दाखवा त्या बायांना. वय
मग ही पण मावशी पण लागती, मावळून पण लागती, या सगळीकडनं सगळी नाते येते. काय करायचं, सगळं सुतुड,
नात्याला बास कर सुतोडात गोतोडात, तू सगळं सांगत बसू नको.
सगळा सुतुडच आहे.
फक्त मित्रांनो सांगा ह्यांची केळीची पूजा कशी झाली ती.
बघा घे. आणि केळ बघा कशी आहे त्या फण्या, मोठ्याच्या मोठ्या फण्या येत्या. हया कशी आहे ती केळ, एकदम काय म्हणते ती नाही तसं.
शेतकरी कशी टॉपची शेती अशी केली तर शेती करावं, नाही तर मित्रांनो करून या. आमचं या वेळेस मचळलंय, पण ही बघा.
कशी आहे केळी, माळाला केळी कसली आणली आहे का, कशी आणली केळी बघा ती केळीचं घड ही.
आणि सगळी पै पाहुणी जायती, यात बाहेरचं कोण नाही, फक्त एक
एक
बघा तिकडे निम्या बाया
दोन मावशी आहेत त्या
दोन तीन मावशी आहेत त्या,
मासा भुईमुग
जवळच्या म्हणजे गावातल्याच आहेत त्या, पण बाकी सगळी आमची कोळी फॅमिलीज आहे बघा.
हा ती सांगा सगळी आमची जायते, आपल्यात आपली जायती सगळी, बाहेरचं कोणही नाही. तर मित्रांनो कसा वाटला कार्यक्रम कमेंटमध्ये मला सांगा बरं का, काय चुकलं वाकलं, आमच्याकडं असं असतंय, तुमच्याकडं कसं आहे कसं नाही सांगा. झालंय जरा गडबडीत आहे का नाही हो?
हां, गडबड झाली म्हणजे कसं इथं कालवा जास्त चालू असल्यामुळं आम्ही काय केलंय मित्रांनो, वायस आवाज जोडलाय, कारण तिथल्या कालव्यात आम्हाला काय बोलता आलं नाही.
हां हे बघा हे आता आत्या लागल्या त्या केळीची वटी भरायला, कारण की आता ती भरावं लागते ना, साडी नेसवून ती नथ घालून चुडं पाटल्या खाना नारळानं तिची वटी भरावं लागते. आत्या बघते त्या खाना नारळानं वटी भरावं लागते. खरंच बरं का, ह्या माऊलीपाशी एवढं जर प्रेम आहे, लय प्रेम आहे. आता ही लागल्या त्या बघा सगळ्यांच्या वटी भरायला, 7 सवासणीच्या खाना नारळानं वटी भरल्या, चुडं पाटल्यापासनं सगळ्या वटी भरल्या.
जे आहे ती नियमानं करावंच लागतं.
पण भारी वाटलं बरं का बघून ना, आपल्या भागाला सहसा केळी नाही त्या का नाही इकडं.
नाही तर केळीनं कोण तसं करतच नाही.
हां करत नाही. आपल्याकडे डाळिंब आहे तर आपण झाडाचीच नुसती पूजा करतो, अशा सवासनी ही जीव घालत नाही काय नाही.
काय काय नाही.
पण ही पहिल्यांदा बघितल्यामुळं मला पण भारी वाटलं.
केळी तसं विशेष करायला गेलं तर प्रत्येक ह्याला फळ लागतंय, त्यामुळं केळ हे असताना लक्ष्मीचं वरदानच म्हणावं लागणार.
हां फळ लागतंय, वरदानच आहे, प्रत्येक ह्याच्यात केळ असतंयच. बोला की आता काय म्हणताय तुम्ही, सांगा तर की मला जरा. हा
काय नाही, तुझी मावशी आत्या काय चाललंय त्यांचं तू सांग की.
माझे सगळे ते, तुमचे कोण नाही ते काय?
आता तुझी आहे ती म्हणून तू आली, त्यांनी तुला बोलवलं, मला कुठं बोलवलं?
अरे पांडुरंगा, बोलवलं कसं नाही?
नाही बोलवलं मला, अजिबात बोलवलं नाही.
तसं काय नाही मित्रांनो, ह्यांना पण बोलवलंय.
नाही, वटीत कसं न्यायचं ते? खिरी खिरी कशाला किटली पाहिजे का खिरीला? खिरीत खीर किटली पाहिजे का? गुळवणी आमटी पाहिजे का? आता इतकं मैदाळ ताट घेतलंय, अजून काय पाहिजे? भजी, कुरडी पापडी आधी. बर.
दादा, तू खाली बस की रे.
आवरण तुपाची धार. बर, आता येतोय थोड्या वेळात तूप बघा.